हा एक पिवळा पण. पतंग तयार करण्यासाठी आपल्याला अगदी सामान्य साहित्य लागतं. सगळ्यात प्रथम म्हणजे बाजारामध्ये आकाशकंदील तयार करण्यासाठी वेगवेगळ्या रंगाचे जे रंगीत कागद मिळतात त्याला पतंगाचे कागद असंच म्हणतात. त्याच्यामधला आपल्याला आवडेल त्या रंगाचा एक कागद आणायला लागेल. त्यानंतर ह्या बांबूच्या ज्या दोन काड्या इथे दाखवलेल्या आहेत ह्या अशा स्वरूपात बाजारात मिळणार नाहीत, बाजारात थोड्या जाड मिळतात. पण आपल्याला चाकूनी तासून त्याच्यातली एक सरळ काडी आणि त्याच्यापेक्षा साधारणपणे दीडपट लांबीची पातळ काडी अशा दोन काड्या तयार करून घ्याव्या लागतील. त्यानंतर कात्री, कटर ब्लेड, ह्याला पेपर टेप असं म्हणतात, आणि थोडासा पांढऱ्या रंगाचा फर्निचरचा ॲडेझिव्ह फेविकॉल सारखं. सर्वप्रथम आपल्याला ज्या लांबीची काडी मिळालेली आहे त्या काडीपेक्षा थोडी कमी लांबी असेल अशा रुंदीचा कागद घ्यायचा आहे. आणि आपण होडी तयार करताना जसा त्रिकोणी घडी घालतो तशी या कागदाची अशी त्रिकोणी घडी घालून जास्तीचा कागद जो आहे हा कापून टाकायचा आहे, म्हणजे याचा चौरस तयार होणार आहे. त्याच्यासाठी ब्लेड पूर्णपणे बाहेर काढून या घडीमध्ये घालून अशा पद्धतीने हा कागदाचा चौरस तुकडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता चौरस तुकडा तयार करून झाल्यावरती सुद्धा आपल्याला परत एकदा थोडंसं माप घ्यावं लागतं, कारण आपल्याला या काठीची लांबी जेवढी आहे तेवढ्याच आकाराचा कागद पाहिजे. त्याच्यामुळे आता प्रत्यक्षात मी काढलेला कागद थोडा मोठा झालाय, त्यामुळे मी इथे खून करून घेतो. हा जास्तीचा कागद आपल्याला कापून टाकायचा आहे. हा इथपर्यंत कागद जास्ती आहे, त्यामुळे हा कागद अर्थात भूमितीचं थोडं ज्ञान असेल तर अशा ॲडजस्टमेंट किंवा जुजबी दुरुस्ती करायची वेळ येणार नाही. तर अशा प्रकारे हा एक चौरस कागद की ज्याची मध्ये घडी घातलेली होती आणि कर्णाची लांबी जी आहे त्याची ही आपण घेतलेल्या काडीच्या मापा एवढी आहे. अशा प्रकारचा कागद मी पहिल्यांदा आपल्या रंगीत कागदाच्या याच्यातनं हा तुकडा तयार करून घेतलाय. आता ही काडी जी आहे ही इथे कर्णावरती चिकटवायची आहे. तर त्याच्यासाठी काडीची सपाट बाजू कुठली आहे नक्की हे आपण एकदा बघून घेऊया आणि मग त्यानंतर या काडीला 2-3 ठिकाणी तर हलक्या हाताने हा गोंद पूर्णपणे काडीला लावलाय आणि ही काडी ही याच्या कर्णावरती ठेवून व्यवस्थित चिकटवून टाकायची. वरचं टोक, खालचं टोक, तसंच मधलाही भाग हा बरोबर दाबून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कर्णावरती लावण्याची जी काडी आहे ही जाड आहे आणि जास्त भक्कम आहे, पण वाकून लावण्याची जी काडी आहे ती मात्र पातळ असायला पाहिजे. त्यामुळे ही काडी अशी सहज वाकू शकेल सर्व बाजूनी अशा प्रकारची पातळ आणि मऊ काडी तयार करावी लागेल. आता ही जी काडी आहे ही लावून ही आपल्याला साधारणपणे किती अंतरावरती ती लावावी लागेल आणि किती लांबीची लागेल ह्याचा एक अंदाज घ्यायचा आहे. आता ही मोजून घेतलेली जी काडी आहे ही हाताने थोडीशी वाकवावी, कारण ह्या काडीला ताण भयंकर असतो आणि तेवढा ताण जर कागदाला सोसला नाही तर कागद फाटू शकतो. त्यामुळे या काडीला थोडासा गोलवा हाताने द्यायचा आहे, फक्त काडी पिचणार नाही याच्याकडे मात्र लक्ष द्यायला लागेल. त्यामुळे हाताने या काडीला गोलवा देऊन घ्यायचा आहे आणि मग ही काडी आपल्याला इथे अशा पद्धतीने चिकटवायची आहे. आता गोंदाचा थोडासा भाग इथे अगदी पातळ थर, गोंद जास्त वापरायचा नाही, अगदी थोडासा गोंद याच्या टोकाला लावून घ्यायचा आहे आणि तो लावल्यानंतर काडीचं एक टोक हे कागदामध्ये गुंडाळून टाकायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने काडीचं एक टोक कागदामध्ये आपण गुंतवून घेतलं. अर्थात आपण जेवढं चिकटवलेलं आहे तितकं कमी चिकटवून भागणार नाही, पुरणार नाहीये. त्याच्यामुळे पेपर टेपचा एक तुकडा काढून त्याला आधारासाठी आणि भक्कमपणासाठी तो आपल्याला वापरायचा आहे. त्यामुळे पेपर टेपचा साधारणपणे 1 इंच लांबीचा तुकडा मी काढला आणि तो तुकडा वरून आणि खालच्या बाजूने जाईल अशा पद्धतीने इथे चिकटवून घेतला. आता या पेपर टेपमुळे त्या कागदाला आता भक्कमपणा आला. आता तुम्ही पाहिलं की इथे जरी वाकवलं तरी काडीच्या ताणामुळे तो कागद फाटत नाहीये. आता दुसरा जो भाग आहे तो इथे आपल्याला चिकटवायचा आहे आणि हा चिकटवताना मात्र काळजी घ्यायची आहे, कारण हा भाग चिकटवत असताना इकडच्या काडीला ताण नव्हता, त्यामुळे आपल्याला तो मोकळेपणे चिकटवता आला. इकडे चिकटवताना मात्र आता काडीला ताण असणार आहे, त्यामुळे आपली चिकटवण्याची पद्धत जी आहे ही ताबडतोब पाहिजे आणि आपल्याला मध्ये वेळ देऊन चालणार नाही. त्यामुळे 1 इंचाचा तुकडा जो आपल्याला नंतर लागणार आहे तो अगोदरच कापून ठेवायचा आहे. तो एखाद्या पृष्ठभागावरती जिथे तो चिकटून बसणार नाही असा तयार ठेवायचा. आणि आता थोडासा गोंद दुसऱ्या भागाला लावला, बोटं स्वच्छ केली. आता ही काडी कागद धरून ठेवायचा आहे. काडी आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आणायचे. हा कागदाचा भाग उचलून घ्यायचा, तो ह्याच्यावर चिकटवून टाकायचा. काडी सोडायच्या अगोदरच हा दुसराही भाग चिकटवून घ्यायचा आहे आणि काळजीपूर्वक उचलून तो मागच्या बाजूलाही चिकटवून टाकायचा आहे. अशा पद्धतीने ही गोल काडी आपण आपल्या पतंगावरती बसवली. आता या पतंगाला अजून वरचं आणि खालचं टोक जे आहे तिथनं बहुधा पतंग फाटू शकतो, त्यामुळे आपल्या पेपर टेपमधनं चौरस तुकडे काढून एक तुकडा इथे वरच्या बाजूला भक्कमपणासाठी, खालच्या टोकाला इथे भक्कमपणासाठी आपल्याला चिकटवता येतो. आता याला शेवटी खालच्या बाजूला त्रिकोणी लंगोट असतो, म्हणजे त्रिकोणी तुकडा असतो. तर तो त्रिकोणी तुकडा तयार करण्यासाठी आपण या कागदाच्या पट्टीचा जो उरलेला भाग काढला होता त्याच्यामधना परत एकदा अशा प्रकारची घडी घालून एक त्रिकोण आपण कापून घेऊ. हा त्रिकोण आता आपल्याला अशा पद्धतीने खालच्या बाजूला लावायचा आहे, पण ह्या त्रिकोणाचाही भाग थोडासा चांगला बनण्याच्या दृष्टीने आपण ही जी काडी जास्तीची तोडलेली होती त्याच्यातनं आपण थोडीशी पातळ काडी तयार करून घेऊ. तर आपली जी बांबूची काडी आपण घेतलेली आहे त्याच्यातनं अगदी पातळ, म्हणजे उदबत्तीच्या जशा काड्या असतात तशी पातळ काडी आपल्याला काढून घ्यायची. अर्थात आता दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला बांबूची काडी कशी तासायची याचं थोडं ज्ञान पाहिजे, कारण त्याने हात कापण्याची शक्यता भरपूर असते. ही अशी पातळ काडी आपल्याला काढून घ्यायची. समजा जर का अशा काड्या तुम्हाला मिळत नसल्या किंवा स्वतःला काढता येत नसल्या तर एखादी उदबत्ती घेऊन त्याच्यावरचा जर का सगळा कोळसा खरवडून टाकला तरी सुद्धा तुम्हाला अशा पातळ काड्या मिळू शकतात. एका भागावरती आणि दुसऱ्या भागावरती इथे पुरेसा गोंद लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या पतंगाला खालच्या बाजूने चिकटवून घेतलेला आहे. आपला पतंग अगदी थोड्या वेळात तयार झालेला आहे. साधारणपणे सर्व साहित्य तयार असेल तर 10 मिनिटात आपल्याला हा पतंग तयार करता येऊ शकतो. हा बाजारातल्या पतंगापेक्षा थोडा वेगळा दिसतो, कारण बाजारातला पतंग जो असतो तो उंचीच्या पेक्षा देखील लांबी जास्त असते.
आणि त्याच्यामुळे आपल्याला कागद कापताना थोडा वेगळ्या पद्धतीने कापावा लागतो की प्रथम चौरस काढून मग त्याची उंची कमी करून फक्त लांबी जास्त राहील अशा पद्धतीने तो कागद कापावा लागतो. आणि तशा पद्धतीने कापला की तो बाजारातल्या पतंगासारखा आपल्याला तो पतंग दिसू शकतो. हा पतंग आपण चौरसामधनं तयार केलाय. जशा पद्धतीने आपण हा पतंगाच्या कागदापासून बनवला तसा आपण वर्तमानपत्राच्या कागदापासून सुद्धा हा पतंग बनवू शकतो.